बिबट्याचा घरात घुसून धुमाकूळ, तामीणे येथील भरवस्तीत थरार, बिबट्याच्या तावडीतून कुत्र्याला वाचवताना शेतकऱ्यावर हल्ला, शेतकरी झाला जखमी. भक्ष्याच्या शोधार्थ घरात घुसलेल्या बिबट्याच्या तावडीतून कुत्र्याची सुटका करताना बिबट्याने अंगावर झेप घेतल्याने शेतकरी जखमी झाल्याची घटना वाल्मिकी पठारावरील तामीणे, तालुका पाटण येथे काल रात्री घडली. आप्पा रासू साळुंके वय पंच्याहत्तर असे बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. याबाबतची माहिती अशी की जंगलाने वेढलेल्या वाल्मिकी पठारावरील अनेक गावांमध्ये बिबट्यांसह अन्य वन्य प्राण्यांचा सतत उपद्रव जाणवतो. पठारावरील तामीणे गावात आप्पा साळुंके यांचे घर भरवस्तीत आहे. घराजवळ त्यांनी मोठी जनावरे बांधण्यासाठी मांडव घातला असून बिबट्याच्या उपद्रवामुळे लहान जनावरे ते घरात पडवीत बांधतात आणि राखणीसाठी रात्री तेथेच पडवीत झोपतात. घराच्या पडवीला बांबूच्या कामट्याचा दरवाजा आहे. काल रात्री ते नेहमीप्रमाणे पडवीत झोपले होते. त्यांच्या शेजारी त्यांची दोन कुत्रीही होती. रात्री बाराच्या सुमारास भक्ष्याचा माग काढत कामट्याच्या दरवाजातून घराच्या पडवीत आलेल्या बिबट्याने साळुंके यांच्याजवळ बसलेल्या कुत्र्यावर हल्ला केला. जनावरांचा आणि कुत्र्यांचा आरडाओरडा आल्याने आप्पा साळुंके यांना जाग आली. त्यांनी बॅटरीच्या उजेडात पाहिल्यावर घरात बिबट्या घुसल्याचे आणि त्याने कुत्र्याला पकडल्याचे दिसले. आरडाओरडा करत बिबट्याला हुसकावताना दरवाजा बंद झाल्याने बिबट्या गोंधळला आणि त्याने साळुंके यांच्यावर झेप घेतली. बिबट्याच्या पंजाच्या नख्या डोक्यात लागल्याने साळुंके जखमी झाले. त्यांचा आरडाओरडा ऐकून घरातील लोक पडवीत धावले, परंतु तोपर्यंत बिबट्या पसार झाला होता. साळुंके यांना कुटुंबीय व ग्रामस्थांनी तातडीने तेथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. उपचारानंतर सकाळी त्यांना घरी सोडण्यात आले. या हल्ल्यात कुत्रेही जखमी झाले आहे. वनक्षेत्रपाल राजेश नलवडे, वनरक्षक अमृत पनाळे यांनी घटनास्थळी भेट देऊन ग्रामस्थांना सूचना केल्या. रुग्णालयात जखमीला भेटून विचारपूस केली. बिबट्याचा लोकवस्तीत वावर वाढल्याने तामीणे परिसरात घबराटीचे वातावरण आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.